टाळ बोले चिपळीला नाच माझ्या संग हा जरी अभंग असला तरी वारकरी संप्रदायात टाळ आणि चाळ मात्र कधी एकत्र येत नाहीत. अपवाद आहे तुकोबारायांच्या पालखी सोहळ्याच्या मार्गातील वाखारीचा. वाखारी येथील न्यू अंबिका कला केंद्र कला केंद्रात दरवर्षी तेथील नर्तिका वारकऱ्यांचं मनोरंजन करतात आणि वारकऱ्यांसाठी भोजनाचाही महाप्रसाद करतात. दरवर्षीची ही परंपरा आहे बत्तीस वर्षांची, जिथं अभंगही लावणीला भुलतो असं म्हणतात. सकाळच्या वेळी साऱ्या नर्तिका एकत्र येऊन वारकऱ्यांचं मनोरंजन करतात आणि त्यानंतर वारकऱ्यांना सुग्रास भोजन देखील घालू घालतात. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की हा एक वेगळा पायंडा आहे की जो संत तुकोबारायांच्या पालखी सोहळ्यात पाहायला मिळतो आणि इथं वारकरी काही क्षण का होईना दंग होतात ते लावणीला. पंढरीच्या वाटेवर संत तुकोबारायांचा पालखी सोहळा ज्यावेळी वरवंडचा मुक्काम ओलांडून वाखारी मार्गे पाटसला जातो, त्यावेळेस वाखारीवरती न्यू अंबिका कला केंद्रामध्ये दरवर्षी हा वारकऱ्यांना भोजनाचा आणि वारकऱ्यांच्या मनोरंजनाचा कार्यक्रम जे महाराष्ट्र राज्य तमाशा थिएटरचे अध्यक्ष अशोक जाधव आणि त्यांच्या पत्नी जयश्री जाधव यांच्या पुढाकारात होत असतो. किती वर्ष झाले हे सगळं सुरू आहे?
एक बत्तीस वर्ष झाले, आता बत्तीस वर्ष सुरू आहे. गेल्या दहा हजार लोकांचा जेवणाचा कार्यक्रम करतो. यवतवरनं पालखी निघते, आठ किलोमीटरचं अंतर आहे आणि आठ किलोमीटर येताना वारकरी लोकांना एक मनोरंजनाचा कार्यक्रम असतो की लावणी आणि भक्तिगीत आणि मराठी मराठी हा कार्यक्रम सादर करून त्यांचं मनोरंजन करतो आणि एक दहा ते अकरा हजार लोकांचा जेवणाचा कार्यक्रमाची सोय करतो. कलाकारांना पंढरपूरला जाता येत नाही, या वारकरी लोकांच्या ह्याच्यामध्येच आम्हाला पंढरपूरचा आनंद मिळतो आणि आम्हाला बरं वाटतं.
खरं तर महाराष्ट्रामध्ये वारकरी संप्रदायामध्ये टाळ आणि चाळ कधी एकत्र आलेले नाहीत, पण टाळ आणि चाळ मात्र एकत्र येतो या वाखारीच्या मार्गावरती. कसं वाटतं साधारणपणे?
खूप छान वाटतं. महाराष्ट्रातून म्हणजे किती लाखोनी वारकरी येत असतात आणि ते आतुरतेने ह्या दिवसाची वाट पाहत असतात की वाखारीमध्ये न्यू अंबिका सांस्कृतिक कला केंद्रामध्ये जो कार्यक्रम पाहायला मिळतो त्याची आतुरतेने ते वाट पाहत आणि पायी चालत इथं आल्यानंतर जो कार्यक्रम पाहतात त्यानंतर त्यांचं खूप पूर्ण आराम त्यांना इथं मिळतो आणि खूप आनंद घेऊनच जातात.
वाट पाहत. आज किती वारकऱ्यांच्या जेवणाची व्यवस्था आहे इथं?
आज कमीत कमी दहा हजार लोकांचं केलं होतं, पण आता कमी पडतंय, अजून थोडंसं दोन हजार लोकांचं जेवणाचं वाढवायचा प्रयत्न चाललेला आहे.
वाढव वाढवला.
आपल्याबरोबर प्रिया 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 नगरकर आहेत. खरं तर यांनी मगाशी हे मनोरंजन सगळं केलेलं आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट की तुम्हाला हे जो तुम्ही दरवर्षी करता त्यातून काय तुम्हाला आनंद कसा मिळतोय?
गेले बत्तीस वर्ष झाले ही परंपरा चालू आहे, तर हा वारसा आम्ही अखंड चालू ठेवणार आहे. जे आमचे थिएटर मालक आहेत डॉक्टर अशोक जाधव आणि जयश्री अक्का जाधव यांच्या सांगण्यावरून आम्ही कलाकार सगळे मिळून, तेही आम्हाला मदत करतात, सगळे मिळून आम्ही जे वारकऱ्यांची सेवा करतो, मनोरंजन करतो. अभंग आणि लावणीचा जी जुगलबंदी असते त्यातून त्यांचं मनोरंजन होतं, त्यांचा थकवा दूर होतो आणि ते आनंदी होऊन इथून जातात.
खरं तर असं म्हणतो की अभंग भुलला लावणीला असं एक थोडंसं वेगळ्या पद्धतीने म्हणतो, अशा स्वरूपाचं वारकरी या ठिकाणी सकाळच्या येतात, त्यांची एक भावना काय असते नेमकी?
वारकऱ्यांची भावना, ते येताना भुकेजलेले असतात, त्यामुळे इथं जेवण करतात, मनोरंजन होऊन त्यांचं ते आनंद होतो त्यांना.
किती वर्ष तुम्ही स्वतः इथं हे करता?
मी दोन हजार दहा पासून इथं स्वतः सेवा करत आहे वारकरी.
मधला कोरोनाचा काळ संपला तर बाकी कंटिन्यू?
कोरो- कोरोनाचा काळ संपला तर पूर्ण वर्ष मी इथेच आहे.
ओके, आपल्या बरोबर साधारणपणे या सगळ्या ह्याच्यामध्ये तयारी कशी करता तुम्ही?
आम्ही तयारी दोन तीन महिने अगोदरच आम्ही सर्व कलाकार मिळून स्टेज शो करतो रोज. ज्याच्या त्याच्यात जे होईल जमा प- विधी तो सगळा ज- जमा करून आणि थोडंसं आमची थोडी आम्ही जेवढे कलाकार आहेत थोडं आमचं हे करून जमा करून सगळे करून सगळं जेवणाची तयारी करतो आम्ही.
ओके, आणि हे सगळ्या तुमच्या कलाकार आणि सगळ्या इथल्या सगळ्या ह्याच्यानुसार हे करता, अं, मग तुमची जी कालपासूनची तयारी असते किंवा एक उत्साह असतो तो कशा स्वरूपाचा असतो?
खूप उत्साह वाटतो. असं वाटतं कधी कधी वारकरी येतील, जेवून जातील आणि त्यांच्या रूपाने विठ्ठलाचं दर्शन होतंय ना, विठ्ठल रुक्माईचं दर्शन होतंय. कुठल्या रूपात येतील, कुठल्या रूपात जातील, जेवून आम्हाला दर्शन देऊन जातील हे सांगता येत नाही.
खरं तर हे होतं वाखारीचं न्यू अंबिका कला केंद्र, ज्या ठिकाणी वारीच्या वाटेवरती पहिल्यांदाच टाळ आणि चाळ एकत्र येतात. धन्यवाद.